नमस्कार, मी ज्योती सदामते, Janshakti voice news या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी.
माझ्या विजयात उत्तम पाटील यांची साथ ठरली मोलाची, खासदार प्रियांका जारकीहोळी यांचे मत. बोरगाव येथील राष्ट्रवादी काँग्रेसकडून भव्य सत्कार. चिकोडी लोकसभा निवडणूक अत्यंत महत्त्वाची ठरली. संपूर्ण राज्याचे लक्ष वेधून राहिलेल्या या निवडणुकीत काँग्रेस पक्षाबरोबरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच नेते मंडळी, कार्यकर्ते अथक परिश्रम घेतले. निपाणी मतदारसंघात काँग्रेसला उच्चांकी मतदान मिळवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते उत्तम पाटील यांनी राष्ट्रीय नेते शरद पवार यांची सभा घेऊन उत्तम साथ दिल्याने घेतलेले परिश्रम माझ्या विजयात मोलाची साथ ठरली, असं मत नूतन खासदार प्रियांका जारकीहोळी यांनी व्यक्त केले. बोरगाव अरिहंत सभागृह येथे आयोजित भव्य नागरी सत्कार सोहळ्याप्रसंगी त्या बोलत होत्या.
ಹೆಚ್ಚಿನ ಮತಗಳ ಅಂತರದಲ್ಲಿ ನನ್ನನ್ನು ಆರಿಸಿಕೊಟ್ಟಿದ್ದೀರಾ ಹಾಗೂ ಆ, ಉತ್ತಮ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರ ಎಲ್ಲ ಫ್ಯಾಮಿಲಿ ಮೆಂಬರ್ಸ್ ಅವ್ರಿಗೂ ಕೂಡ ನಾನು ತುಂಬುವುದರಿಂದ ಧನ್ಯವಾದ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಬಯಸ್ತೇನೆ. ಏನು ನಮ್ಮ ಪಕ್ಷದ ಎಲ್ಲ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಹಾಗೂ ಎನ್ ಸಿ ಪಿ ಲೀಡರ್ಸ್ಗಳು ಅವರು ಕೂಡ ಸಾಕಷ್ಟು ಹಗಲು ರಾತ್ರಿ ಎನ್ನದೇ ಎಲ್ಲರೂ ಕಷ್ಟಪಟ್ಟು ಎಲ್ಲ ಮತದಾರರಿಗೆ ನನ್ನ ಪರವಾಗಿ ಎಲ್ಲರೂ ತಾವೆಲ್ಲರೂ ಪ್ರಚಾರ ಮಾಡಿದ್ದೀರಾ. ಏಕೆಂದ್ರೆ ಎಂಟು ವಿಧಾನಸಭಾ ಕ್ಷೇತ್ರಗಳು, ಏರಿಯಾ ದೊಡ್ಡದಾಗಿದ್ದ ತಾವೆಲ್ಲರೂ ನನ್ನ ಪರವಾಗಿ ಪ್ರಚಾರ ಮಾಡಿದ್ರಿ. ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ತುಂಬ ಹೃದಯದಿಂದ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಮುಂಬರುವ ದಿನಮಾನಗಳಲ್ಲಿ ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಅನುಕೂಲವಾಗದಂತೆ ನಾವು ಇಲ್ಲೇ ನಿಪ್ಪಾಣಿಯಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಕಾರ್ಯಾಲಯವನ್ನು ಚಾಲನೆ ಮಾಡ್ತೀವಿ. ತಾವೆಲ್ಲರೂ ಬಂದು ತಮ್ಮೆಲ್ಲರ ಏನು ಸಮಸ್ಯೆಗಳಿವೆ ಅದು ನಾವು ಆಲಿಸ್ತೀವಿ. ತಂದೆಯವರು ಕೂಡ ಇರ್ತಾರೆ, ಸಹೋದರ ರಾಹುಲ್ ಅವರು ಕೂಡ ಬರ್ತಾರೆ, ಮತ್ತು ಉತ್ತಮ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರು ಮತ್ತು ಅಭಿನವ್ ಪಾಟೀಲ್ ಅವ್ರ ಫ್ಯಾಮಿಲಿ ಕೂಡ ಎಲ್ಲರೂ ಇರ್ತಾರೆ. ತಮ್ದೇನೇ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಇದ್ರು ಮಹಿಳೆಯರು ಕೂಡ ತಾವೆಲ್ಲರೂ ಬಂದು ನಾನು ಭೇಟಿ ಆಗ್ತೀನಿ. ಆ, ವಾರ ವಾರ ಕೂಡ ಬಂದು ಭೇಟಿ ಆಗ್ತೀನಿ ನಾನು. ಸೊ ಮುಂಬರೋ ದಿನಮಾನಗಳಲ್ಲಿ ಏನೇನು ಡೆವಲಪ್ಮೆಂಟ್ ಕೆಲಸಗಳಾಗಬೇಕಿತ್ತು ಸರ್ ಅಂದ್ರು ಈಗಾಗಲೇ ರೋಡಿನ ಕೆಲಸ ಆಗಲಿ, ಅದು ಬಿಟ್ಟು ಏನೇನೋ ಕೆಲಸಗಳು ಇದ್ರು ತಾವೆಲ್ಲರೂ ಬಂದು ಮನವಿ ಪತ್ರವನ್ನು ಕೊಟ್ಟು ನಾವು ಖಂಡಿತವಾಗಿ ಅದನ್ನು ಪೂರೈಸ್ತೀವಿ ಅಂತ ನಾನು ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಬಯಸ್ತೇನೆ. ಇಷ್ಟು ಚಿಕ್ಕ ವಯಸ್ಸಲ್ಲಿ ದೊಡ್ಡ ಜವಾಬ್ದಾರಿಯನ್ನ ತಾವೆಲ್ಲರೂ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀರಾ, ಮನೆ ಮಗಳಾಗಿ ತಾವೆಲ್ಲರೂ ಆಶೀರ್ವಾದ ಮಾಡಿದ್ದೀರಾ. ಸೊ ಮುಂಬರೋ ದಿನಮಾನಗಳಲ್ಲಿ ಯಾವಾಗ್ಲೂ ನಿಮ್ಮ ಪರವಾಗಿ ನಾನು ನಿಮ್ಮ ಕಷ್ಟ ಕಾಲದಲ್ಲಿ ಇರ್ತೀನಿ. ಸೊ ಯಾವಾಗ್ಲೂ ಮುಂಬರೋ ದಿನಮಾನಗಳಲ್ಲಿ ಯಾವಾಗ್ಲೂ ಆಫೀಸಲ್ಲಿ ನಾನು ಬರ್ತಾ ಇರ್ತೀನಿ. ತಂದೆಯವರು ಇರ್ತಾರೆ, ಎಲ್ಲರೂ ಇರ್ತಾರೆ. ಸೊ ಎಲ್ಲರೂ ಇನ್ನೊಂದ್ಸಾರಿ ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಧನ್ಯವಾದಗಳು ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಬಯಸ್ತೇನೆ. ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ ಕಾಂಗ್ರೆಸ್.
अध्यक्षस्थानी युवा नेते उत्तम पाटील हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून उद्योजक अभिनंदन पाटील, सौ धनश्री पाटील, हालसिद्धनाथचे माजी संचालक आनंदा गिड्डे, दत्त कारखान्याचे संचालक इंद्रजित पाटील हे होते. युवा नेते उत्तम पाटील म्हणाले, आमचे नेते शरद पवार साहेब यांच्या आदेशानुसार आपण या निवडणुकीत काँग्रेसला साथ दिली. तन मन धनाने मी व माझे सर्वच कार्यकर्ते राबले आणि त्याला यशही आलं. एकूण आठ मतदारसंघापैकी सर्वाधिक उच्चांकी मतदान हे निपाणी मतदारसंघात झाले. त्यामुळे भविष्यात जारकीहोळी बंधूंनी विशेष असे लक्ष दिलं पाहिजे. माझ्या कार्यकर्त्यांना सन्मानाची वागणूक मिळावी यासाठी मी प्रयत्न केले. बोरगावात अनेक समस्या आहेत, अनेक पाणंद रस्ते होणे गरजेचे आहे. यासाठी नूतन खासदार प्रियांका जारकीहोळी यांनी विशेष असे प्रयत्न करावे. निपाणी शहर आणि तालुक्याचा सर्वांगीण विकासासाठी त्यांनी प्रयत्न करावेत. काँग्रेसबरोबरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांचेही शासन दरबारी कामे व्हावीत हीच अपेक्षा असून यासाठी खासदार प्रियांका जारकीहोळी यांनी प्रयत्न करावे अशी आपली अपेक्षा असल्याचं शेवटी उत्तम पाटील यांनी सांगितले. उत्तम पाटील यांचे कार्यकर्ते व त्यांचे कुटुंबीय माझ्या विजयासाठी घेतलेले प्रयत्न हे मी कधी विसरू शकणार नाही. राष्ट्रवादीच्या पाठिंब्यामुळे विजयाचा मार्ग सुकर झाला. तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी वडील सतीश जारकीहोळी यांच्या मार्गदर्शनाखाली मी कार्यरत राहणार अशी ग्वाही शेवटी खासदार प्रियांका जारकीहोळी यांनी दिली. या प्रसंगी आनंदा गिड्डे गळतगा, सुनील पाटील भोज, ग्रामपंचायत अध्यक्षा सौ गीतांजली माने डोणेवाडी बोरगाववाडी, सुनील महाकाळे मानकापूर, सौ जयश्री पाटील शिरदवाड, सौ सुजाता वड्डर कारदगा, सौ संगीता जाधव बारवाड, लक्ष्मण कांबळे कुन्नूर, गजानन कवडकर ममदापूर, संजू कागे, संजय पाटील बेडकिहाळ, निरंजन पाटील ममदापूर, इंद्रजित पाटील, अभय मगदुम, राजू खिचडे, किरण राजपूत, इम्रान मकानदार, शिरीष कमते, वर्गाचे सर्व नगरसेवक यांच्यासह परिसरातील असंख्य काँग्रेस कार्यकर्ते, हितचिंतक व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनशक्ती व्हॉइस न्यूजसाठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.